सांगली जिल्ह्यातील OBC, VJNT, SBC, SC, ST आणि सर्व भटक्या विमुक्त समाजातील ओबीसी बांधवांना जे ओबीसी उद्या मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 10 वाजता सांगली जिल्ह्यातील सर्किट हाऊस सांगली येथे सर्व ओबीसी संघटना, नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक विठ्ठल खोट, उद्योजक वसीम नायकवडी, आनंदराव बंडगर, सांगली जिल्ह्यातील सर्व आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व संघटनांचे पदाधिकारी, सर्व ओबीसीचे नेते यांची माननीय ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक सांगली जिल्ह्यामध्ये होणाऱ्या 11 ऑगस्ट रोजीच्या राज्यस्तरीय ओबीसी मेळावा नियोजनासंदर्भामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी 11 ऑगस्ट तरुण भारत स्टेडियम येथे ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सदर बैठकीसाठी उपस्थित राहावे ही विनंती. ठिकाण माधवनगर रोड, सर्किट हाऊस, सांगली. वेळ मंगळवार सकाळी 10 वाजता, दिनांक 23/7/2024.
करून आलो. तरुण भारतची जागा फायनल करायचं आमचं चाललंय आणि ती जागा फायनल करतोय.
आणि भुजबळ साहेब वगैरे सगळे येणार सगळे.
हा, छगन भुजबळ, वडेट्टीवार साहेब, पंकजाताई,
धनंजय मुंडे,
धनंजय मुंडे, महादेव जानकर. महादेव जानकरला एक फोन करायचा आहे.
आणि पडळकर, गोपीचंद पडळकर येणार आहे.
तुम्ही महादेव जानकरला फोन करून सांगा जरा.
मी करतो करतो करतो.
ती अण्णाची PL म्हणून ते तरुण भारतच्या नावाचा अर्ज करायला होता, त्या मी सही करून देतो.
हो.
अर्ज तयार करायला
त्याला बोल. मराठा आरक्षणापासून ओबीसी आरक्षणाचा बचाव करण्यासाठी आता पश्चिम महाराष्ट्रातील ओबीसी बांधव सुद्धा आता सज्ज झालेला आहे. सर्वात जास्त जर राजकीय हानी कुठं झाली असेल ओबीसीची तर पश्चिम महाराष्ट्रात झालेली आहे. कुणब्यांचे बोगस दाखले काढून दिवसा ढवळ्या ओबीसी आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम कुठं झालं असेल तर पश्चिम महाराष्ट्र, विशेष करून सांगली जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे अनेक ओबीसीचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा नगरसेवक असतील, ते आपापल्या पदाला मुकलेले आहेत. त्यामुळं एक फार मोठा असंतोष जो आहे तो या पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि आता हे जरांगेच्या मागणीमुळे सगळ्या सोय्याचा GR काढून पुन्हा आणि बाकी राहिलेला सगळा जो समाज जो आहे तो कुणब्याचे दाखले घेऊन ओबीसीमध्ये घालण्याचा जो प्रकार सुरू आहे त्याला विरोध करण्यासाठी आता ओबीसी मैदानात उतरणार आहे. या सांगली जिल्ह्यातला सगळा ओबीसी समाज जो आहे तो 11 ऑगस्टला या ठिकाणी मोठा आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याला किमान 1 लाख समाज बांधव जे आहेत त्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून सन्माननीय छगन भुजबळ साहेब उपस्थित राहणार आहेत, विजय वडेट्टीवार साहेब येणार आहेत, पंकजा मुंडेला सुद्धा आम्ही बोलवलेलं आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे असतील, पडळकर असतील, जानकर आहेत, त्याचप्रमाणे TP Munde sir, प्राध्यापक TP Munde असे कुणबी समाजाचे नेते चंद्रकांत बावकर साहेब असतील, JD Tandel, त्याचप्रमाणे शब्बीर अन्सारी, मुस्लिम समाज, ओबीसी समाज, शब्बीर अन्सारी असे सगळ्या समाजाचे नेते मंडळी या ठिकाणी एकत्रितपणे महाएल्गार जो आहे तो या ठिकाणी ओबीसी करणार आहेत. आणि सरकारला या मेळाव्यातून इशारा देणार आहोत आम्ही की जर तुम्ही जरांगेच्या नादाला लागून किंवा त्याच्या दडपणा बळी पडून जर तुम्ही सगळ्या स्वतः GR issue केला किंवा कुणब्यांचे सरसकट मराठा दाखले जर सुरू केलं तर मात्र सरकारला हे फार महागात पडेल. कारण सरकारचे जरांगे किती आमदार पाडतील मला माहिती आहे, कारण जरांगेंची ताकद किती आहे, मराठा समाज किती आहे महाराष्ट्रामध्ये 8 ते 10% आहे, पण ओबीसी समाज मात्र तो 60-70%च्या आसपास मराठा ओबीसी समाज असल्यामुळं खऱ्या अर्थानं कोण पाडू शकते आमदार, तर ओबीसीच काम पाडू शकतो आणि ते पाडण्याचं काम जे आहे ते ओबीसी समाज नक्कीच करेल. म्हणून सरकारला माझा इशारा आहे या माध्यमातून, आपल्या माध्यमातून की आपण कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाचा धक्का लागणार असा आपण शब्द दिलेला आहे, तो शब्द आपण पाळाल अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं, त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही EWS आरक्षण दिलं, त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आता पुन्हा आणि जरांगे 80% आम्ही ओबीसीत घुसलेलो आहोत, 20% अजून घुसवणारच आहोत आणि ओबीसीतून घेणार आहोत, पण कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आम्ही घेऊ देणार नाही. आणि त्यासाठी आता रस्त्याची लढाई जी आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. सांगलीत मेळावा सुरू आहे, त्या ठिकाणी हाकेंचं सुद्धा त्या ठिकाणी दौरा सुरू आहे मराठवाड्यामधला आणि प्रत्येक ठिकाणी असे आमचे आंदोलन जे आहे ते आता सुरुवात होणार आहे.
सांगलीला.
त्यामुळं सांगलीला जो आहे, सांगलीला सुद्धा सांगली मेळाव्यामध्ये लक्ष्मण हाके, वाघमारे, त्याचप्रमाणे आमचे पुण्याचे आमचे उपोषणकर्ते जे आहेत ते मंगेश ससाणे ते उपस्थित राहणार आहेत.
वाघमारे येणार.
अशा प्रकारे सांगलीतला हा पहिलाच अभूतपूर्व असा ऐतिहासिक ओबीसी मेळावा संपन्न होत आहे आणि या मेळाव्यातून एक मोठा मेसेज जो आहे तो महाराष्ट्रातील ओबीसींना जाणार आहे.
मेळाव्याचं ठिकाण कुठे आहे?
हा मेळावा सांगलीतील तरुण भारत स्टेडियम जो आहे त्या ठिकाणी होत आहे. पावसाळ्या दिवस कंप्लीट स्टेडियमला मी पॅन्डॉल त्या ठिकाणी टाकून ह्या मेळाव्याचं पावसामुळे मेळाव्याला काही सुद्धा इफेक्ट होणार नाही याची सुद्धा काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि मोठी टीम यासाठी सगळे नगरसेवक जे आहेत या सांगली आणि मिरज कुपवाडमध्ये 40 नगरसेवक हे ओबीसीचे आहेत. अनेक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असतील, माजी माजी सगळे नेते मंडळी, सगळे नेते सरपंच असतील, आजी माजी सरपंच सगळे कामाला लागलेले आहेत आणि सगळे पूर्ण ताकदीनिशी या मेळाव्यामध्ये सहकार्य त्या ठिकाणी करणार आहेत.